दरीतून वर असं धुकं येत आहे. एकदम स्वर्ग स्वर्ग जसं नजारा आहे तसा नजारा दिसत दिसत आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ट्रेक व्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो आहोत सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या एका ऐतिहासिक, नैसर्गिक आणि धार्मिक स्थळाकडे, म्हणजेच रतनगड. आज आम्ही प्रवासाला सुरुवात करत आहोत शिर्डी या पवित्र भूमीतून पहाटे साडेतीन वाजता. आम्ही सर्वजण खूप उत्साहात होतो आणि उत्साहाला काही कमी नव्हतं. आमची सर्वांची प्रथमच वेळ असल्याकारणाने सर्वजण खूप उत्साहात होते. आम्ही डिझेल टाकून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आम्ही अकोले पार केल्यानंतर थोडीशी रिमझिम पावसाला सुरुवात झाली आणि आता दिवस उगवायला सुरुवात झाली होती. सकाळचे सहा वाजले होते. रतनगड हा सुमारे शिर्डीपासून एकशे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. त्यासाठी संगमनेर अकोले मार्गे त्यासाठी रस्ता आहे. शिर्डीतून बाहेर पडल्यानंतर आम्ही अकोले मार्ग हा रस्ता चूज केला. हा रस्ता फारसा प्रसिद्ध नाही. हा ट्रेकर्ससाठी एकदम परफेक्ट रस्ता आहे. रस्त्याच्या दुतर्फी झाडं, थोडेसे डोंगर आणि पहाटेची शांतता, खरंच मन रमणारं वातावरण. आणि त्यातमध्ये आपली लाल परी, नागमोडी वळणाचे रस्ते, खूप असे सुंदर असे वातावरण आम्हाला वाटेत दिसले. जवळपास साडेतीन तास प्रवास करून सात वाजता आम्ही कळसुबाई हरिश्चंद्रगड वाईल्डलाईफ सेंच्युरी या गेटजवळ येऊन पोहोचलो. आम्ही तिथे तिकीट घेऊन Bhandardara च्या दिशेने नाही जाता सरळ रतनगडच्या दिशेने प्रवास सुरू केला. पुढे जाऊन आता आम्हाला धबधबे दिसायला सुरुवात झाली होती. पाऊस चालू असल्यामुळे खूप धबधबे असे मोठ्या प्रमाणात वाहत होते. आम्ही एका ठिकाणी नाश्त्यासाठी थांबलो. त्या त्या ठिकाणी सुंदर असा पाऊस चालू होता आणि खूप छोटे छोटे धबधबे वाहत होते. त्यामध्ये भाताचे शेत, खूप सुंदर असे वातावरण दिसत होते. मग आम्ही जाऊन पोचलो कोलटेंबे वॉटरफॉल या ठिकाणी. तो रोडपासून अंदाजे दोनशे सत्तर मीटरमध्ये आहेत आणि आम्ही त्या ठिकाणी निघालो आहोत.
धबधब्याकडे जाण्यासाठी एक कच्चा रोड आहे आणि कच्चा रोड आहे आणि कच्च्या रोडमध्ये शेजारीच छोटे छोटे लोकांचे घर आहेत. घराच्या साईडना एक पाऊलवाट पार करून आम्ही धबधब्याजवळ पोहोचलो आहोत. धबधबा सुंदर असा धबधबा, खूप मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होते आणि जवळच सुंदर असा वसुंधरा वॉटरफॉल पण आहे, पण तो सहाशे पन्नास मीटर अंतर रोडपासून मध्ये आहे. वसुंधरा फॉल बंद असल्याने आम्हाला तिथे जाऊ दिले नाही, पण आम्ही कोलटेंबे वॉटरफॉल बघूनच खुश झालो. आम्ही पुढे निघाल्यावर आम्हाला वाटेत अनेक वॉटरफॉल लागले, जसे नाणी नेकलेस. साधारणतः आठ वाजता आम्ही पोचलो सुंदर, शांत आणि निसर्गरम्य गावात Ratanwadi. Ratanwadi हे गाव अगदी लहान आहे. गावात डोंगराच्या कुशीत वसलेलं, हिरवाईने नटलेलं आणि एका बाजूला Bhandardara तलावाच्या पाण्याचा स्पर्श असलेला. इथे आल्यावर सर्वात आधी लक्ष वेधून घेतं ते म्हणजे महादेवाचे मंदिर, म्हणजेच Amruteshwar मंदिर. Amruteshwar मंदिर हे शिव शिलाहार राजवंश काळात म्हणजे इसवी सन आठव्या ते दहाव्या शतकाच्या दरम्यान बांधले गेलेले आहे. या मंदिराचा उल्लेख अमृतेश्वर असा आढळतो. या मंदिराचा इतिहास बाराशे वर्षाहून अधिक जुना आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधले गेलेले आहे, जी शैली काळ्या दगडात अत्यंत बारकाईने कोरीव काम करून बांधण्याची होती. मंदिराचे गर्भगृह, शिखर, सभामंडप आणि प्रदक्षिणा मार्ग सगळंच दगडात सुबकपणे कोरलेलं. विशेष म्हणजे हे सर्व काम शतकांपूर्वी केले गेलेलं असलं तर ते अजूनही पण सुरक्षित आहे. येथे भगवान शंकराची पिंड ही पूर्णपणे पाण्यात असून येथेच प्रवरा नदीचा उगम झाला आहे असं मानलं जातो. मंदिराच्या बाहेर येताच आमचं लक्ष वेधलं एक सुंदर असं जलाशय म्हणजेच Bhandardara तलाव. या तलावाचं पाणी एकदम नितळ, थंडगार आणि निळसर होतं आणि तिकडून थंडगार असा वारा वाहत होता. मंदिराच्या बाहेरच बोर्ड लागलेला आहे, त्या ठिकाणी मंदिराची सर्व माहिती लिहिलेली आहे. Amruteshwar मंदिरातून दर्शन करून मन प्रसन्न झाले आणि आम्ही Ratanwadi गावच्या दिशेने निघालो. वेस जवळ आलो आणि तिथे वन विभाग नाशिक यांचा बोर्ड लावला आहे, आपणास काळजी घेण्याचे आवाहन करत आहे. नंतर आम्हाला जवळच पाण्याचा बारो दिसला. त्यामध्ये स्वच्छ आणि निळसर असे पाणी होते. बारो पण खूप जुना दिसत होता. सुंदर असे कोरीव काम केलेले होते, तरी पण खूप सुंदर अशा स्थितीत अजून पण होता. तिथून पुढे निघालो, एक कच्चा रस्ता लागला. आता आमच्यासमोर पाच ते सहा किमीचा ट्रेक, जो सरासरी तीन ते चार तासांचा आहे. वाटेत जंगल, चढ उतार, खाच खळगे आणि काही विसव्यांचे पॉईंट.
Ratanwadi गाव सुंदर असे गाव, छोट छोटाली घरे, हिरवीगार भाताचे शेत आणि खळखळ वाहणारे सुंदर असे पाणी, त्यामुळे मन मोहून गेले. आम्ही जवळपास साडेआठ वाजता ट्रेकला सुरुवात केली. आम्ही Ratanwadi गावातून एका शेताच्या बांधावरून चालू लागलो आणि जोरदार असा पाऊस सुरू झाला. अगदी सर्व पंधरा जण आणि एक गाईड काका होते. आम्ही चालू लागलो. पाऊस चालू झाल्याने आमचे कपडे भिजू लागले होते, पण उत्साह खूप मोठा होता, त्यामुळे आम्हाला कशाची चिंता नव्हती. थोडे पुढे गेल्यावर आम्हाला बरोबर दोन कुत्री मिळाली. आम्ही त्यांचे नाव चंगू मंगू ठेवले. ते पण आमच्यासोबत ट्रेक करू लागले. आम्ही चालत होतो आणि गाईड काका आम्हाला सर्व माहिती देत होते. कसे आहे, काय कुठे आहेत, किल्ला कसा आहे, किती दूर आहेत, आम्ही सर्व ऐकत होतो. नंतर काही मिनिटांनी जंगल सुरू झाले. साग, करवंद, तांबड्या पानांची झाडे आणि कुठेतरी पाणी वाहतानाचा आवाज. पुढे गेल्यावर आम्हाला काही ठिकाणी एकावर एक असे दगड रचलेले दिसले. स्थानिक लोकांची खूण म्हणून ठेवले असे समजले. वाऱ्याचा आवाज झाडांमध्ये गुंजत होता. दर पाच ते दहा मिनिटांनी एखादे झाड वाकून जाते असे वाटायचे. अगदी आपण कोणत्या रहस्यमय प्रदेशात चाललो असे वाटू लागले. लवकरच आम्ही चालत होतो आणि आम्हाला एक धबधबा लागला. आम्ही धबधबा पार करू लागलो. सोबतच आमच्यासोबतच चंगू मंगू पण धबधबा पार करत होते. आम्ही जवळपास अर्धा तास प्रवास करून एका मोकळ्या जागेवर आलो. आम्हाला आता मोठे डोंगर स्पष्ट दिसत होते आणि त्यावरून वाहणारे छोटे छोटे धबधबे खूप सुंदर दिसत होते. तिथे एका मोठ्या धबधब्यात पाणी खाली वाहून येत होते. तो पार करून आम्ही पुढे निघालो. थोड्या वेळात वाट थोडी चढाईची झाली. झाडाच्या मुळांवरून, खडकाळ दगडांवरून चढले. काही ठिकाणी ओल्या गवतावरून, दगडांवरून पाय घसरण्याची शक्यता होती, पण सावधपणे जाताना अवघड काही वाटले नाही. सतत पाऊस चालू असल्याने तेथील दगडांवर शेवाळ आले होते, त्यामुळे पाय सटकायची भीती होती. तरी पाय हा सरळ न टाकता थोडासा दगडांमध्ये ठेवून टाकायचा प्रयत्न करावा, त्यामुळे घसरण्याची शक्यता कमी होते. आता आम्ही जवळपास एक तास प्रवास केल्यानंतर आम्ही एका ठिकाणी आलो. आता आम्हाला Bhandardara धरण स्पष्टपणे दिसत होते. पुढे गेल्यावर रोड पण अरुंद होत होता, अगदी नाल्याप्रमाणे, त्यामुळे चालण्यास पण अडचण येत होती. तरी पण आमचे मित्र चंगू मंगू आमच्यासोबतच होते. थोडे पुढे गेल्यावर रोड अडचणीचा होता आणि माझा पाय घसरला आणि मी खाली घसरून पडलो.
माझ्या हाताला मार लागला होता, पण पर्वा नव्हती. मी थोडा सावरून पुन्हा ट्रेकला सुरुवात केली आणि त्याच जोशात परत ट्रेक करू लागलो. आता आम्हाला चढण्यासाठी लोखंडी शिड्या लागल्या होत्या, त्याने आता चढण्यास सोपे झाले. थोडे पुढे गेल्यावर जंगल थोडेसे विरळ झाले आणि थोडे विस्तीर्ण पठार आणि डोंगर लागले. आणि डोंगराच्या पलीकडे दरी आणि दरीमध्ये भरगच्च अशी धुके, जसे की निसर्गाच्या निसर्गाचा स्वागतापरी गालीचा. समोरचे काही दिसत नव्हते. पूर्ण धुके व गार वारा अंगाला स्पर्श करून जात होता. मी थोडा वेळ थांबलो, फोटो घेतले. सगळ्यांनी आपल्या श्वासाचा वेग कमी केला, कारण असे दृश्य वारंवार मिळत नाही. थोडे पुढे चालल्यावर परत
दरीतून वर असं धुकं येत आहे. एकदम स्वर्ग स्वर्ग जसं नजारा आहे तसा नजारा दिसत दिसत आहे.
पुढे निसर्गरम्य नजारा म्हणजे डायरेक्ट मोहून गेलो. पूर्ण दरीमध्ये धुके वर येत होते. आमच्यासमोर एका बाजूला मोठमोठाले डोंगर आणि एका बाजूला दरी. डोंगरांवर पाणी खाली पडत होते आणि आम्ही दरी आणि डोंगरांमधून छोट्याशा वाटेने पुढे चाललो होतो. आम्हाला समोरचे काही अंतर दिसत होते. आम्ही चालू लागलो व समोर आम्हाला एक लोखंडी शिडी व त्याचबरोबर दगडांमध्ये कोरलेल्या पायऱ्या होत्या. त्या पायऱ्या अजून पण चांगल्या स्थितीत होत्या. ती जागा खूप सटकती होती. कायम पाणी असल्याकारणाने शेवाळ आले होते. आम्ही त्यावर खूप हळूहळू चालू लागलो. आमच्यामधला एक जण कशा पद्धतीने चढत आहे ते तुम्ही बघू शकता. त्यामुळे एकच विचार आला, आता आपण एका वेळेला एवढे थकलो, त्या काळी महाराज काही उपकरणे नसताना कसे गड सर करत असतील. आम्ही ती पायरी पार करून पोहोचलो त्र्यंबक दरवाजापाशी. तो आत्ताच काही दुर्गसेवकांनी नवीन बनवला होता. त्याचे वजन पाच जवळपास आठशे के जी आणि त्यासाठी जवळपास दोन लाख साठ हजार खर्च आणि पूर्ण बसवण्यासाठी चार दिवस लागले असे आम काकांनी सांगितले. आम्ही त्र्यंबक दरवाजा पार करून एका मोकळ्या जागेवर येऊन पोहोचलो. सगळ्यांनी तिथे आराम केला व गाईड काका सांगू लागले की रतनगड हा महाराजांच्या काळातील सर्वात महत्त्वाचा किल्ला होता. इथं वाघ, बिबट्या चे अस्तित्व होते. आता फक्त जंगली रानपक्षी, माकडे, ससे असे प्राणी आहेत. त्यांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली की रतनगडाचे नेढ म्हणजेच वर असलेलं भव्य छिद्र हे सूर्यप्रकाशाचे दार आहे आणि आपण लवकर तिथे पोहोचणार आहोत.
आराम करून सर्वजण चढण्यास तयार झाले. चढण्यासाठी लोखंडी शिडी होती आणि मोकळ्या आणि मोठ्या प्रमाणात हवा चालू होती आणि आम्ही चालू लागलो. आता आम्हाला सुकलेली कारवीची झाडे दिसली. त्यांना आता दोन हजार सत्तावीस साली फुले येतील असे काका काकांनी सांगितले. तसेच काही ठिकाणी सोनकीची फुले पण दिसत होती. आम्ही थोडे पुढे चाललो आणि आणि आमच्यासमोर आलं ते निसर्गाने निर्मित केलेलं नेढ. रतनगडाचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रसिद्ध नेढ. हा डोंगराच्या माथ्यावर असलेला एक प्राकृतिक भुयार छिद्र आहे, जे पन्नास ते साठ फूट रुंद आणि पाच ते सात फूट उंच आहे. हे पाहताना वाटलं की निसर्गाने स्वतःला या डोंगराला एक दार दिलं आहे, जिथून सूर्यप्रकाश, पाऊस, वारा, धुके सगळे येत आहे. खूप लोक मानतात नेढ म्हणजे सह्याद्रीची सह्याद्रीची आंखों देखी खिडकी. आम्हाला रतनवाडीपासून ते पूर्ण ट्रेक करायला चार तास लागले.
पाऊस परत चालू झालेला आहे. आता आम्ही उतरण्यास सुरुवात केली आहे
आम्ही तिथे काही वेळ आराम करून परतीच्या प्रवासाला निघालो.
आणि उतरताना धुकं आहे भयंकर.
आम्ही पुढे गेलो व आम्हाला बारा हौद लागले. ते पूर्ण पाण्याने भरलेले होते आणि किल्ल्याचा काही भाग पण अजून पण भक्कमपणे होता. काका सांगत होते, हौद हे महाराजांच्या काळात बांधले गेले होते, त्यातील पाणी कधीच आटत नाही.
सात परस आहेत. हा, सात परस.
ते बारा हौद सात परस आहे हे ऐकून आम्हाला विश्वासच बसला नाही. आम्ही चक्क झालो.
म्हणजे ते पाणी ते पाणी असं आहे का डायरेक्ट कधीच आटत नाही, डायरेक्ट आजारी.
आणि जवळच एक कोठार होते, पण ते पूर्णपणे मातीत गेले होते आणि एकच छोटा मार्ग आहे. जवळपास तीनशे माणसे बसतील असे मोठे, असे काका सांगत होते. त्यांनी पूर्ण माहिती सांगितली. ते आम्ही सर्व बघून पुढे चालू लागलो. गडाचे काही अवशेष दिसत होते. आम्ही गणेश दरवाजा पार केला आणि जाऊन पोहोचलो गुहेपाशी. इथेच रत्ना आईचे मंदिर आहे. या ठिकाणी ट्रेकर्स मुक्काम करतात. आम्ही आईचे दर्शन घेतले व गड उतरण्यास सुरुवात केली. हा ट्रेक फक्त सात आठ तासांचा नव्हता, हा एक प्रवास होता. मित्रांनो, रतनगड ट्रेकने आम्हाला खूप काही शिकवले. निसर्ग, स्वतःशी संवाद आणि थोडीफार सहनशक्ती. तुम्ही इथे आला तर नुसतं शिखर चढू नका, ते अनुभवा, त्याच्याशी नाते जोडा. हा व्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. ट्रेक आवडला असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ट्रेक पाहण्यासाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.